नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की आता राज्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले शेतकरी आहे, त्यांच्या जमिनी ज्या खरडून गेलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांसाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून एक अतिशय असा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. हे निर्णयाचे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजेच की आता त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की आता महत्त्वाचं परिपत्रक 14 नोव्हेंबर 2025 रोजी काढण्यात आलेलं आहे व 14 नोव्हेंबर 2025च्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना महसूल विभागाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून काही स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीची दुरुस्ती करण्यासाठी गाळ, मुरुम, कंकर जे काही बाबी लागणार आहे या सर्व बाबी कुठल्याही प्रकारची रॉयल्टी आकारण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहे. 14 नोव्हेंबर 2025 मध्ये परिपत्रक या ठिकाणी आपण पाहणार आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेतातून जे काही जमिनी शेतकऱ्यांची जमिनी वाहून गेल्या आहे, शेती जमीन लागवडीसाठी योग्य सुपीक करण्यासाठी स्वामित्व धन वाप करण्यासाठी शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आता म्हणजेच की ऑगस्ट 2019 मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला होता, ज्यांच्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा शेतीचं गोठ्याचं वगैरे नुकसान होईल अशा शेतकऱ्यांना गोठ्याचं विहीरचं बांधकामासाठी शेतकऱ्यांना 5 ब्रॅस गौण खनिज वापरता स्वामित्व धनातून सूट देण्यात आलेली होती. परंतु आता शासन निर्णय अंमलबजावणी काटेकोरपणे होत नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. याच अनुषंगाने महसूल विभागाच्या माध्यमातून 14 नोव्हेंबर 2025 रोजी हे परिपत्रक काढून सर्व जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना हे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. म्हणजेच की राज्यामध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती झालेली होती. या परिपूर परिस्थितीमुळे शेत जमिनी खरडून गेल्या आहे, म्हणजेच की विहिरीत सुद्धा भरून गाड्यामध्ये भरून गेलेल्या आहे. नदीचे पात्र बदलल्यामुळे शेत जमीन वाहून गेलेले आहेत, म्हणजेच की नदीला पूर आलेले आहे, त्याच्यामुळे भरपूर सणांचे असे सुपीक शेतातली माती वाहून गेली आहे. जमिनीचा सुपीक स्तर नैसर्गिक आपत्ती वाहून गेल्यामुळे अशी नापीक होत पडीत जमीन आहे व त्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना शेत जमिनी लागवड योग्य सुपीक करण्यासाठी त्यांना गौण खनिज सहज उपलब्ध करून देण्यासाठी 30 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयानुसार माती, गाळ व तसेच मुरुम, कंकर, गौण खनिजाचा वापर करता स्वामित्व धन आकारण्याचा सूट देण्याबाबत काटेकोरपणे अंमलबजावणी क्षेत्राचे यंत्रणेचे करावी. म्हणजेच की आता या संदर्भातील माहिती आलेली आहे की अंमलबजावणी करण्याकरता क्षेत्रीय यंत्रणेच्या सूचना देण्यात म्हणजेच की सर्व संबंधित जिल्हाधिकाऱ्यांशी राहणार आहे. शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत माती गाळ बिना स्वामित्व धनु उपलब्ध करून देण्याबाबत इतर शासन निर्णय देखील अंमलबजावणी करावे, जसे की जलयुक्त शिवार, गाळयुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशा वेगवेगळ्या काही राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना कुठे मुरुम टाकायचा असेल तर, कंकर टाकायचे असतील तर किंवा गाळ माती टाकायची असेल तर यांच्या लागणारा जो गाळ मुरुम माती उचलण्यासाठी आता कुठल्याही प्रकारची रॉयल्टी लागणार नाही आहे. धन्यवाद.